आज मी संकष्टी स्पेशल किंवा नाष्टासाठी वगैरे तुम्हाला जर तयार करायचे असतील तर हे असे मस्त परफेक्ट असे साबुदाणे वडे तयार करणार आहे. एकदम असे कुरकुरीत साबुदाणे वडे तयार होतात, छान असे कुरकुरीतच होतात आणि तेल वगैरे शोषून घेत नाही हे वडे. मी तोडून दाखवणार नाही, कारण का मला कोणतीही रेसिपी तोडून दाखवायला आवडत नाही, कारण का मी प्रोसेस दाखवलेली आहे त्याच्याप्रमाणे तेल वगैरे काही ह्याच्यामध्ये राहत नाही आणि कुरकुरीतच होतात. असे हे छान साबुदाणे वडे आज तयार करणार आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया आणि रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी संकष्टी चतुर्थी स्पेशल किंवा नाश्त्यासाठी कुरकुरीत अशी साबुदाणे वडे तयार करणार आहे. हे कसे साबुदाणे वडे परफेक्ट होतात, <clears throat> त्याच्यामध्ये तेलसुद्धा राहणार नाही आणि छान असे कुरकुरीत होतील. आणि तेलात जरी तुम्ही टाकलेत तरी ते तेलात टाकल्यानंतर काही वडे फुटतात, पण हे फुटणार नाही. अशा सगळ्या ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, तर हा व्हिडिओ स्किप न करताना शेवटपर्यंत बघा. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी साबुदाणे घेतलेले आहेत. हे साबुदाणे आहेत ते भिजून घेतलेले आहेत, पण साबुदाणे भिजवण्याची तुम्हाला प्रोसेस सांगते. हे रात्रभर मी भिजत ठेवलेले साबुदाणे, पण साबुदाणे भिजवताना एक दोन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आणि 15 मिनटं पाण्यामध्ये ठेवून द्यायचे, नंतर भिजत. आणि ते पाणी आहे ते सगळं काढून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं त्याच्यामध्ये साबुदाण्यांमध्ये अगदी थोडंसं किंचित वर आलं पाहिजे एवढंच पाणी ठेवून द्यायचं आणि झाकण ठेवून रात्रभर असंच ठेवून दिलेलं आहे. तर असे छान हे भिजलेले आहेत साबुदाणे पूर्ण. हे त्याच्यामध्ये पाणी वगैरे नाही, एकदम कोरडे झालेले आहेत आणि पूर्ण असे उमललेले आहेत साबुदाणे आणि पाणी वगैरे कुठेच नाही. आणि पाणी जर राहिलं तर मग वडे जेव्हा तयार करतात तेव्हा त्याच्यामध्ये तेल शोषून घेतात, म्हणून असेच कोरडेच साबुदाणे झाले पाहिजे तुमचे, तरच वडे छान असे कुरकुरीत होतील. आणि जर पाणी राहिलं साबुदाण्यामध्ये तर काय करायचं आहे, गाळणीने गाळून घ्यायचं नाही, एका कॉटनच्या कपड्यामध्ये कपडा घ्यायचा आहे. जसे तांदूळ पसरवतो तसे हे साबुदाणे पसरवून घ्यायचे. मग ते त्या कपड्याला पाणी आहे ते शोषून घेतं आणि मग पुन्हा ते कोरडे होतात साबुदाणे. जर ओलसर राहिले तर तुमचे साबुदाणे त्या एका कपड्यामध्ये अंथरून घ्यायचे, 10-15 मिनटं ठेवून द्यायचे, ते पाणी शोषून घेतं. पुन्हा ते काढून घ्यायचे साबुदाणे आणि दुसऱ्या कपड्यावर अंथरून घ्यायचे आणि मग पूर्ण ते कोरडे होतात. त्या दुसऱ्या कपड्यावर 5 मिनटं ठेवून द्यायचे, मग असे कोरडे होतात. पण माझे असेच कोरडे झालेले आहेत. जर तुमचे ओलसर राहिले साबुदाणे तर सांगितलेली आहे प्रोसेस आणि ही महत्त्वाची आहे. तर इथे साबुदाणे घेतलेले आहेत. आता मी ह्याच्यामध्ये सगळं मिक्स करून घेणार आहे.
इथे आता साबुदाण्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहे. शेंगदाणे भाजून बारीक करून घेतलेले आहेत. एकदम बारीक करून घ्यायचे नाही, जरा भरड असे रवाळ ठेवायचे आहेत शेंगदाणे. असंच कूट तयार करायचं आहे. आता इथे 2 मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहे. आणि जर तुम्ही नाश्त्याला करत असाल शेंगदाण्याचं हे साबुदाणे वडे तर तांदळाचं पीठ घातलं 2 चमचे ह्याच्यामध्ये तरी चालेल शेंगदाण्याच्या ऐवजी. पण जर उपवासाला करत असाल तर शेंगदाण्याचं कूटच घालायला लागेल तुम्हाला. तर इथे 2 मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये 2 बटाटे बॉईल केलेले आहेत. बटाटे आहेत ते बारीक करून घेतलेले आहेत. पहिल्यांदा मिक्स करून बघायचे, जास्त जर लागले बटाटे तर पुन्हा टाकायचे आहेत. मी अर्धाच बटाटा ह्याच्यामध्ये मिक्स केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं, तुम्हाला जर उपवासासाठी जिरं खात नसाल तर नाही टाकलं तरी चालेल, पण जिऱ्याने छान लागतं म्हणून. आणि मिरची घेतलेली आहे इथे मी 3 मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक करून. जरा वडे आहेत ते थोडे तिखट करायचे आहेत म्हणून मिरची थोडी जास्त घ्यायची, पण तुम्हाला किती तिखट पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही मिरची घेऊ शकता. आणि थोडीशी कोथिंबीर, तुम्हाला पाहिजे असेल उपवासाला कोथिंबीर तर घाला, नाहीतर मग नाही घातलीत कोथिंबीर तरी चालेल. तर चवीनुसार मीठ, मिठाचं प्रमाण कमी घ्यायचं आहे. जेव्हा आपण कोणताही पदार्थ तळतो तेव्हा त्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण थोडंसं कमी घ्यायचं आहे, नाहीतर जास्त खारट वगैरे होण्याची शक्यता असते, म्हणून थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. तर हे मिक्स करून घ्यायचं पहिल्यांदा. तर हे मिश्रण आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. मला इथे एकच बटाटा लागलेला आहे. मी 2 बटाटे बॉईल केलेले पण एकच लागलं. ह्याची फक्त बाइंडिंग झाली पाहिजे, बटाटा जास्त वापरायचा नाही. साबुदाणा वडा करतो म्हणून त्याच्यामुळे जास्त साबुदाणेच दिसले पाहिजे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. तर हे मिक्स करून झालेलं आहे. आता मी चटणी करून घेणार आहे. पहिल्यांदा चटणी करून घ्यायची वडे तळायच्या अगोदर, कारण का चटणी केलेली असेल तर वडे तळल्यानंतर गरम गरम सर्व करता येतात म्हणून. तर आता पहिल्यांदा चटणी करून घेते. तर इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे अर्धा वाटी आणि शेंगदाण्याचं कूट 2 चमच, थोडीशी कोथिंबीर आणि 2 हिरव्या मिरच्या. तर बारीक करून घेते मिक्सरला. थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि 1-2 चमचे पाणी घालून घेणार आहे. तर मिक्सरला एकदम बारीक करून घेणार आहे.
चटणी एकदम बारीक झालेली आहे. आता वडे तयार करून घेते. आता वडे करताना तुम्हाला मोठे छोटे कोणत्या साईजचे पाहिजेत तेवढे करू शकता. असे पहिल्यांदा लाडूचा आकार द्यायचा गोल आणि नंतर असे चपटे करून घ्यायचे आहेत. हे असे वडे तयार करून घ्यायचे. तर सगळे वडे आहेत ते पहिल्यांदा मी तयार करून घेते. 4-5 तरी वडे असे तयार करून घेते, नंतर तळून घेणार आहे. हे असे वडे तयार करून घेतलेले आहेत. जास्त जाड पण नाही करायचे आणि एकदम पातळ पण नाही, असे मीडियम करून घ्यायचे आहेत. आणि साईज पाहिजे ती तुम्ही करू शकता, छोटी मोठी. आता हे झालेले आहेत तेवढे मी तळून घेणार आहे आणि तळता तळता दुसरे तयार करून घेणार आहे. तर कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की मग गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे आणि मग स्लो फ्लेमवर वडे सोडून घ्यायचे आहेत तेलामध्ये. आता गॅसचा फ्लेम सध्या मी फास्ट केलेला आहे तेल गरम होण्यासाठी. तर तेल गरम झालं की चेक करूया. तेल गरम झालेलं आहे. तर तेल गरम झालेलं आहे, गॅसचा फ्लेम स्लो केलेला आहे आणि हळूच वडे सोडून घ्यायचे आहेत तेलामध्ये. आणि तेलामध्ये वडे सोडल्यानंतर गॅसचा फ्लेम स्लोच करायचा आहे आणि स्लो फ्लेमवर सावकाश तळून द्यायचे आहेत. 2-3 वेळा उलट सुलट करून घ्यायचे. एका बाजूने थोडेसे तयार झाले की उलट करून घ्यायचे आहेत पुन्हा. आणि मधूनच गॅसचा फ्लेम फास्टसुद्धा करायचा आहे. अगदी स्लो फ्लेमवर जर तेल गरम एवढं झालेलं नसेल तर फास्ट केलात तरी चालेल. स्लो फास्ट असं करूनच वडे तळून घ्यायचे आहे. आता वडे आहेत ते तयार होतच आलेले आहेत. हे आणखीन उलटसुलट करून घेणार आहे. कुठेही तुटलेले वगैरे नाहीत, व्यवस्थितच असे तळले गेलेले आहेत साबुदाणे वडे. का साबुदाणे व्यवस्थित असे कोरडे झालेले, त्याच्यामुळे वडेसुद्धा छान होतात. जर तुमचे मऊसर झाले तर तेलामध्ये ते असे वडे टाकले की तुटले जातात. छान असे वरून कुरकुरीत तयार होतात.
तर तयार झालेले आहेत साबुदाणे वडे, काढून घेते मी. छान असे कुरकुरीत झालेले आहेत आणि थोडा वेळ टिश्यू पेपरवर ठेवून देणार आहे. वडे आहेत ते कुठेही तुटलेले वगैरे नाही, छान असे कुरकुरीत झालेले आहेत आणि थोडा वेळ टिश्यू पेपरवर काढून घेणार आहे. आता दुसरे वडे आहेत ते टाकून घेते. आता पुन्हा गॅसचा फ्लेम फास्ट करायचा आहे, तेल थोडं गरम होऊन द्यायचं आहे आणि वडे करताना लक्षात ठेवा, पहिल्यांदा असं लाडूचा आकार करायचा आहे वड्यांना, नंतर मग ते चपटे करून घ्यायचे आहेत. मग व्यवस्थित असे चपटे होतात आणि मग कुठेही तुटत नाहीत. आता हे वडे आहेत ते टाकून घेते, हळूच सोडायचे आहेत. सुरुवातीला गॅसचा फ्लेम फास्ट करायचा आहे, नंतर स्लो करायचं आहे. तुमचं जसं तेल गरम झालेलं असेल त्याच्यानुसार तुम्ही करू शकता. आता सगळे वडे आहेत ते तळून घेते मी. मस्त असे कुरकुरीत साबुदाणे वडे तयार झालेले आहेत. ह्या संकष्टीला तुम्ही तयार करू शकता किंवा नाश्त्याला सुद्धा तयार करू शकता आणि त्याच्यासोबत ओल्या नारळाची चटणी, असे एकदम छान असे कुरकुरीत असे हे वडे तयार झालेले आहेत आणि आतून तेल वगैरे शोषून घेत नाही हे वडे. जसे साबुदाणे जर भिजवले तर तेल शोषून घेत नाही, असे खूप छान असे वडे तयार झालेले आहेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा मस्त राहा. धन्यवाद.